एकदा भगवान शंकर आणि माता पार्वती नर्मदा नदीच्या परिसरात फिरायला गेले होते. त्यावेळी चालून चालून ते नर्मदा नदीच्या तीरावर बसले. अतिशय सुंदर ठिकाण असल्याने माता पार्वतीचं मन तिथं रमलं. त्यांनी सारीपाट हा खेळ खेळण्याचा विचार बोलून दाखवला. भगवान शंकरही लगेच तयार झाले. एकूण 3 खेळ खेळायचे असं ठरलं. खेळ सुरू व्हायच्या आधी आपल्या दोघांपैकी कोण जिंकलं हे ठरवायला इथं कोणीही नाही अशी शंका भगवान शंकरांनी व्यक्त केली. त्यावेळी माता पार्वतीनं तिथल्या तिथे गवताच्या काड्यांपासून एक लहान मुलाचा पुतळा बनवला आणि त्यात प्राण फुंकले. त्याला सारीपाटाच्या खेळात कोणाचा विजय झाला याचा साक्षीदार होऊन विजेत्याचं नाव घोषित करण्याची जबाबदारी त्याच्यावर दिली. खेळ सुरू झाला. दोघांनीही डाव प्रतिडाव टाकले, पण माता पार्वतीच्या कुशाग्र बुद्धीपुढे आणि खेळातल्या कौशल्यापुढे महादेव मागे पडले आणि तिन्ही खेळांमध्ये माता पार्वतीच अग्रेसर ठरल्या. ज्यावेळी साक्षीदार म्हणून असलेल्या बालकाला विजयी कोण झालं असं विचारण्यात आलं, त्यावेळी त्यानं भगवान शंकरांचं नाव घेतलं. यावरून माता पार्वती प्रचंड क्रोधित झाल्या. बालकानं फसवेगिरी केल्याने पार्वती मातेने त्याला शाप दिला. दोन्हीही पाय पंगू होऊन तुझं चालणं थांबेल आणि तू इथल्या चिखलातच दुःख भोगत राहशील. बालक घाबरला. त्यानं पार्वती मातेची क्षमा मागितली आणि या खेळाबद्दल मला व्यवस्थित ठाऊक नसल्याने चुकून माझ्याकडून हा निर्णय दिला गेला असं म्हणाला. पण पार्वती मातेचा राग शांत झाला नाही. शिवाय भगवान शंकरही त्या बालकाला एका शब्दांनीही बोलले नाहीत. म्हणून त्या भगवान शंकरांवरही रागावल्या आणि तिथून निघून गेल्या. तो बालक पुढे वर्षभर त्या चिखलात आपलं दुःख भोगत राहिला. त्यानंतर भाद्रपद महिन्यात तिथे काही नागकन्या गणेश पूजनासाठी आल्या. त्या करत असलेलं व्रत पाहून बालकाच्याही मनात उत्कंठा दाटून आली आणि त्याने आपणही व्रत करण्याची इच्छा व्यक्त केली. नागकन्यांनी त्याला संपूर्ण विधी समजावून सांगितला आणि त्यानेही मग 10 दिवस गणेशाचं व्रत केलं. तेव्हा गणपती त्याला प्रसन्न झाला आणि हवा तो वर मागण्याची मुभा दिली. बालकानं आपल्या पायातली गेलेली शक्ती मागितली आणि कैलास पर्वतावर चालत जाण्याचा वर मागितला. गणपतीनं तथास्तु म्हणत त्याची प्रार्थना पूर्ण केली. बालक चालू लागला आणि अखेरीस तो कैलास पर्वतावर येऊन पोहोचला. त्याला तिथे चालत आलेलं पाहून भगवान शंकर अतिशय अचंबित झाले आणि त्यांनी त्या मागची कथा विचारली. त्याने गणेशाच्या व्रताबद्दल सांगितलं. मधल्या काळात भगवान शंकरांनी पार्वती मातेला मनवण्याचा अनेकदा यत्न केला, पण त्यांनी भेटण्यास नकार दिला. तेव्हा त्यांनीही गणेशाचं व्रत केलं आणि माता पार्वतीला भेटण्याचा आपला मानस व्यक्त केला. त्यानंतर पार्वती मातेच्या मनात आपोआपच भगवान शंकरांबद्दल प्रेम दाटून आलं आणि त्या स्वतःच त्यांना भेटायला कैलास पर्वतावर आल्या.
त्यावेळी तिथे त्यांना तो बालक आणि भगवान शंकरही दिसले. त्यांनी हा बालक इथवर कसा आला आणि रागात असतानाही महादेवाला भेटण्याची इच्छा कशी झाली याबद्दल जाणून घेतलं. त्यांना हे सारं गणेशाच्या व्रतामुळे, भक्तीमुळे घडलं हे कळलं आणि त्यांना प्रचंड आनंद झाला. त्यांनी गणेशाला वर दिला की हे विश्व असेपर्यंत तुझं व्रत जो जो मनापासून करेल त्याचं मनोरथ पूर्ण होईल. तेव्हापासून लोक गणेशाचं व्रत करू लागले असं म्हणतात. आपल्याला ही माहिती आवडली असेल तर आपण चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि हो, गणपती बाप्पा मोरया असं कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत नमस्कार.